कापूस विक्रीत अडथळे टाळा. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. सभापती गौरीशंकर खुराणा यांचे आवाहन. शेतकरी सुरक्षित पद्धतीने त्यांचे उत्पादन नोंदणी करू शकतील. प्लॉट बुकिंगमुळे खरेदी केंद्रावर लांब रांगा टाळण्यास मदत होईल. आपणास गुणवत्ता, मंजूर प्रमाण आणि देयकाची माहिती रिअल टाइममध्ये उपलब्ध होईल. शेतकरी त्यांच्या देयकांची स्थिती सहजपणे ट्रॅक करू शकतील. हे ॲप अनेक भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहे आणि ते वापरकर्ता अनुकूल बनवण्यात आले आहे. जमिनीचे व पिकाचे तपशील भरा, डिजिटल सातबारा उतारा किंवा जमीन नोंदणी क्रमांक टाका. आपण किती एकरावर कापूस घेतला आहे ते लिहा. कापसाची अपेक्षित आवक क्विंटल बॅलमध्ये नमूद करा. विक्रीचे पैसे थेट बँक खात्यात जमा होण्यासाठी आपले खाते क्रमांक, IFSC code, इतर माहिती भरा. सर्व माहिती भरून सबमिट करा.
नमस्कार, मी गौरीशंकर खुराना, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव. सगळ्या मारेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की CCIची खरेदी 20 तारखेपासून चालू होणार आहे आणि या बुकिंग प्रक्रियेत जर कोणत्या प्रकारची अडचण येत असेल तर कास्तकारांना APMCमध्ये यावं. APMCमध्ये चार कर्मचारी लावून ते कागदाची जे टुरटीमुळे अप्रुव्हल भेटत नाही आहे, ते कागदाची टुरटी पूर्ण करून अप्रुव्हल घेऊन त्या स्लॉट बुकिंगमध्ये कोण्या तारखेला आपल्याला कास्तकाराला कापूस आणायचा आहे ते टाकून त्या तारखेला कापूस आणावं, अशी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, आग्रहाची विनंती करतो.
CCIची किती तारखेपासून खरेदी?
20 तारखेपासून CCI खरेदी चालू होत आहे मारेगावमध्ये.